महाराष्ट्राचं नवीन औद्योगिक धोरण दोन धोरणांच्या पाच वर्षाच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक को व पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असेल नवीन औद्योगिक धोरणाबरोबरच आकाश व संरक्षण क्षेत्र उत्पादन धोरण इलेक्ट्रॉनिक्स धोरण जेम्स अँड ज्वेलरी धोरण सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रम धोरण चक्रीय अर्थव्यवस्थेसाठी स्वतंत्र क्षेत्रीय धोरण जाहीर करण्यात येणार आहे केंद्र शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार आहेत निर्यातीमध्ये भरी वाढ होण्यासाठी राज्याने महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार तेवीस जाहीर केले असून राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्रे आठ कृषी निर्यात क्षेत्रे निर्यात केंद्रित सत्तावीस औद्योगिक पार्क उभारण्यात आले आहेत त्यामुळं देशाच्या एकूण निर्यातीत योगदान झाले आहे याशिवाय एक जिल्हा एक उत्पादन जिल्ह्यांना निर्यात केंद्र म्हणून विकसित करणं राज्य जिल्हा निर्यात प्रोत्साहन परिषद असे काही महत्वाचे उपक्रम राज्यात राबविण्यात येत आहेत सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पाच लाख छप्पन हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची तर चोवीस पंचवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांची उत्पादने निर्यात करण्यात आली आहेत राज्याचे लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आले असून त्याद्वारे दहा हजार क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्यात येणार आहेत प्रकल्पांना देऊ केलेल्या विशेष प्रोत्साहन व सुविधांमुळे सुमारे पाच लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होणार आहे मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे वांद्रे कुर्ला संकुल कुर्ला वरळी वडाळा गोरेगाव नवी मुंबई खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापारी केंद्र निर्माण केली जाणार आहेत त्यामुळे मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था सध्या एकशे चाळीस बिलियन डॉलर वरून सन दोन हजार तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर तर सन दोन हजार पर्यंत एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे